आपण ज्या रस्त्यावर उभे आहोत, या रस्त्याचं काय नाव आहे?
हो. डिंगोर बलेवाडी.
आता इथे काही लोकांनी रस्त्यावर तीन चार ठिकाणी चर घेतले, काय त्याचं नेमकं कारण काय?
येण्या जाण्यासाठी जवळ 20 वर्षापासून आहे ना, म्हणजे हेच अडथळाच आहे टोटल. आणि ग्रामपंचायत, तहसीलला, आमदाराला आम्ही लेटर देऊन पण म्हणजे हे का आतापर्यंत रस्ता झालाच नाही. मग आम्ही आमच्या गाव पातळीवर म्हणजे सगळ्यांनी मिळून हे चर खणलेलं आहे. सगळं दळणवळण स्टॉप ठेवण्यासाठी झालं तर म्हणलं याच्यात होईल, नाही तर मग असाच राहील.
आता ह्या रस्त्याच्या वरच्या बाजूला कुठली वस्ती राहते?
बलेवाडी, ठाकर वस्ती.
किती लोक आहेत तिथे?
कमीत कमी 1000 ते 1000-1500 माणसाची वस्ती आहे.
आता हा रस्ता खोदलाय कोणी?
त्याच आदिवासी समाजाच्या लोकांनीच हे केलेले, म्हणजे आम्ही पण त्याच्यात आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून आदिवासी आणि आम्ही मराठी समाजाची दोन्ही माणसांनी हे केलेले आहे.
तुमचं काय नाव आहे?
सचिन आमले.
आता रस्ता खोदल्यामुळे दळणवळण थांबलं, एखादं पेशंट आजारी पडला, दवाखान्यात न्यायचं, पर्याय कुठून आहेत?
हो. पर्याय रस्ते आहेत ना त्याला. शिंदेवाडी मार्ग आहे ना, ठेवलेला आहे एक रोड तसा.
हा रस्ता खोदून काय प्रॉब्लेम नाही?
नाही.
वाहतुकीला काय अडथळा नाही?
नाही, काहीच नाही.
मग खोदण्यामागचं कारण
फक्त आता शाळेतल्या येण्या जाण्यासाठी आणि फक्त डिंगोरची रहदारी स्टॉप झाली, बाकी काहीच नाही.
काय तुमची अपेक्षा काय?
आमचं एवढंच म्हणणं आहे का ग्रामपंचायतनी, तहसीलनी आणि शासनाने जेवढ्या लवकर होता होईल तेवढं रस्त्याचं काम आम्हाला मार्गी लावून द्यावं, एवढंच आमचं म्हणणं आहे.
आता 350 मीटरचा हा विषय आहे.
हो.
रस्त्याच्या दोन्ही बाजूचे लोक म्हणतायत अतिक्रमण आमचं असेल तर आम्ही काढून घ्यायला तयार आहे, द्यायला तयार आहे, पण पुढे कोण येत नाही.
हो, बरोबर. बरोबर आहे. आता असं म्हणणं आहे का ह्या बाजूचं तर काहीच नाही, ह्या बाजूच्या ज्यांचा नंबर हा म्हणजे ते सिद्ध झालेला आहे ऑलरेडी, ह्या बाजूचंच राहिलेलं आहे.
नाही, पश्चिमेला एक जुना रस्ता होता, तर तो रस्ता पण आता बंद आहे ना.
हो, तो मालकीचा आहे त्यांच्या ऑलरेडी ना.
मग त्यावेळेस रस्ता केला तो चुकीचा झाला.
हो, नंबर त्याच्यात ज्यांची जे म्हणजे क्षेत्र मोजून राहिलेलं, उर्वरित क्षेत्र ज्यांचं मोजून राहिलेला रस्ता ऑलरेडी त्यांच्यातच येतोय.
आता यापूर्वी जो रस्ता झाला होता
इकडे दोन्ही बाजूचं क्षेत्र मोजलेलं आहे ऑलरेडी. हो
तेव्हा यांचे अण्णा
तो चुकीचा झाला.
हो,
सरपंच होते त्या टायमाला पालदीतून जायचं तर वरून थोड्या यांच्या हे यांचे पप्पा येते आणि बारके होते तर
वरून रस्ता केलेला होता ज्यावेळेस, म्हणजे वडा होता थोडक्यात, म्हणजे माझ्या वडिलांनीच केलेला होता त्यावेळेस.
आता प्रश्न सुटणार कसा?
त्या टायमाला
आता तर शासनाने इथं आले तर प्रश्न सुटणार, सुटणार तर नाहीच. सगळे म्हणजे आदिवासी समाज सगळे टोटल आक्रमकच झालेले.
तुमची आता मागणी काय?
आमची शासनाकडे एवढीच मागणी आहे का आमचं जेवढ्या लवकरात होईल तेवढ्या लवकरात रस्त्याचा मार्ग सोडवा. ह्या रस्त्याला ज्या दोन बराक्यांचं म्हणजे 2-3 बराक्यांचं आणि दोन्ही बाजूचं जे अतिक्रमण आहे, सगळ्यात महत्वाचा बराकीचा विषय, तो जर मार्गी लागत नाही तोपर्यंत रस्त्याचे गटार.
ते बराखीवाल्यांनी ते म्हणाले सुरुवातीला आमचं अतिक्रमण आहे असं म्हणाले, आम्ही ते साईडला घेतलेलं आहे.
हो हा,
आता
पण आता ऑलरेडी ह्या बाजूच्या मालकाच्या हद्द जर म्हणजे या असेल, अर्ध्या रस्त्याच्या इकडे आली असेल, जर तो रस्ताच 5 फुटाचा होत असेल तर मग उपयोग नाही ना. मग हा,
त्यांचं अजून पण असं म्हणणं आहे, जर आमचं अतिक्रमण आहे असं जर प्रूव्ह झालं तर आम्ही काढायला पण तयार आहे.
मग त्यांचं मग आमचं एवढंच म्हणणं आहे का पण त्यांचं क्षेत्र आणि यांचं क्षेत्र मोजून जो उर्वरित रस्ता आहे तो देऊन टाकावा त्यांनी पण.
तर जोपर्यंत प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत तुमची पुढची भूमिका काय?
आमचं जोपर्यंत म्हणजे मार्गी रस्त्याचं काम मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही रस्ता चालू करणार नाही, बंदच राहणार.
बंदच राहणार.
गटर आहे ते आहे असेच
तोपर्यंत आमचा सर एक गटर आहे तसं तसंच राहणार.
आहे असं गटर तसेच ठेवणार आम्ही पण.
आणि तोपर्यंत कोणी इकडे बारकाली मुलं फक्त शाळेत जाणार, दुसरं काही म्हणजे गाड्या मोटरसायकली काय आहे.
तर रस्ता खोदणं, कायदा हातामध्ये घेणं हा गुन्हा आहे असं वाटत?
हो, आहे ना साहेब, गुन्हाच आहे हा तसा ऑलरेडी, पण आज पर्याय तर नाही त्याच्यासाठी काहीच आजपर्यंत शासनाला आपण नाही, मान्यता आहे ऑलरेडी, तो विषय नाही.
कायदा हातात घेणं तुम्हाला मान्य आहे?
आम्ही सगळ्यांनी गुन्हा केला हे आम्हाला मान्य आहे, पण त्याला पर्याय तर नाहीच आहे ना काही. आज शासन दरबारी आम्ही एवढ्या वेळेस म्हणजे पाठपुरावे केले तरी शासन जाग होत नाही, ग्रामपंचायत नाही, तहसील नाही, आमदार नाही, जर कोणीच येत नसेल तर उपयोग नाही ना त्याचा.